पहलगाम हल्ल्यात आपल्या प्रियजनांना गमावलेल्या जगदाळे आणि गणबोटे कुटुंबियांनी आज कोल्हापूर मंगळवार पेठेतील सिद्धेश्वराचे दर्शन घेतले. त्यावेळी मराठा क्रांती चॅनेल मार्फत मुलाखत घेतली. बोलताना त्यांनी दिलेली ही जळजळीत प्रतिक्रिया.
ते त्यांना सोडणार. आमच्या समोर त्यांनी मुसलमान लोकांना अशा बंदुकीच्या मागच्या गोष्टी मारून वेगळं वेगळं केलं आणि जे हिंदू आहेत त्यांनाच मारलं आणि धर्म विचारून मारलं.
हिंदू आणि मुसलमान वेगळे वेगळे करून बसवलं.
जर कोणी मीडियामध्ये आणि किंवा कोणी आम्हाला जर असं विचारत असेल की धर्म विचारून, कुठलेही पॉलिटिशियन जर विचारत असतील की धर्म विचारून मारलं का, धर्म विचारून मारलं का, त्यांनी आमच्या पुढ्यात यावं.
बरोबर.
आम्ही सांगतो, कारण आम्ही साक्षीला आहेत आणि तिथे छोटी छोटी मुलं सुद्धा साक्षीला आहेत. सगळेजण तिथे एकच वाक्य बोलतात, म्हणजे वेडे किंवा मेंटल नाही आहेत. हे जे आम्हाला ट्रोल करतायत ना पॉलिटिशियन, धर्म विचारला का, मग धर्माचा कशाला प्रसार कर, त्यांनी आम्हाला धर्म विचारूनच मारलंय माझ्या मिस्टरांना आणि बाकीच्या 26 जणांना. आणि ते डोक्यात फिक्स बसलंय माझ्या डोक्यात की त्यांच्यामुळे आम्हाला टिकल्या काढाव्या लागल्या.
आणि मला
पण माझे मिस्टर त्यांच्या समोर अल्लाहू अकबर नाही म्हणाले, नाही अजान म्हणाले.
जय
मला
जय श्रीराम.
श्रीराम.
फार फार गर्व आहे माझ्या मिस्टरांवर. त्यांचं एक नेहमी स्वप्न होतं की ते माझ्या मुलीला म्हणायचे की जर मी कधी म्हातारपणी आजारी पडलो, म्हातारा होऊन जर बेडला खिळखिळलो तर मला तसं मरायचं नाही, तुम्ही सरकारला सांगा मला बॉम्ब लावा आणि अतिरेक्यांच्या तळावर टाका, कमीत कमी 50
वा वा.
हो, कशी म्हणायची हो.
तरी 100 तरी अतिरेकी मी मारून मरेल. पण आज माझ्या मिस्टरांचं बलिदान वाया गेलं नाही. मोदी सरांनी बदला घेतला आणि 100 अतिरेक्यांना मारलंय. आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. माझा नवरा शहीद झालाय. आणि ज्या लोकांनी धर्माचं हे घेऊन तुम्ही लोकांना, सामान्य लोकांना मारता, त्यांना अजिबात शूरता नाहीये. त्यांना जर लढायचं असतं ना तर ते आपल्या मिलिटरी बरोबर लढले असते. सामान्यांना ट्रोल करून किंवा सामान्यांशी लढून त्यांनी अजिबात दाखवलं की ते किती भ्याड आहेत.
ते बरोबर.
ताई, तुम्हाला आपण जे 60-70 वर्ष आपण जे काही धोरण राबवलं,
हेच त्यांनी दाखवलंय. 60-70 वर्ष काय, 26/11चा जो हल्ला झाला त्याचा बदला काय घेतला कोणी? आत्ता मोदी सरकार आलंय ना, तर त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की ते प्रत्येक हल्ल्याचा बदला घेतच राहतील. तुम्ही 26 मारले ते 1000 मारतील.
बरोबर
हे त्यांनी डोक्यात फिक्स ठेवायचं पाकिस्ताननी की ते मारणारच आहेत आणि त्यांनी भिवूनच राहायचं.
जेव्हा एखाद्या बाईचा
बरोबर काय तो
आज आम्ही माझा
नवरा जातो त्याला काय होतं हे पहा तुम्ही, कारण आयुष्य पडले तिचं, ती काय करणार?
समोर आम्ही आमच्या डोळ्यांनी, मी माझ्या डोळ्यांनी 6 लोक मारताना पाहिलेत, 6 लोक.
हा.
आणि सगळ्यांना, प्रत्येकाला त्यांनी धर्म विचारला आणि मोदींना जाऊन जाओ मोदी को जाके बताओ, जाओ मोदी को जाके. आम्ही सांगितलं मोदींना आणि मोदींनी त्याचं प्रत्युत्तर दिलं.
यातनं आपण हिंदू धर्माने काय शिकावं?
नाही नाही, त्याचं प्रत्युत्तर मोदींनी दिलं, पण पाकिस्तान कोणाला सांगायला जाणार होता?
ही
त्यांना कोणीही नाहीये जाव्या सांगायला. आणि अतिरेकी हे तिकडनंच आलेले असतात, त्यांनीच पोचलेला हा दहशतवाद आहे. तो आता आपल्याला अतिशय त्रासदायक होतो आणि तो आता सामान्य लोकांपर्यंत आलेला आहे.
तर आता सामान्यांनी जागृत होण्याची, आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांनी जागृत होण्याची अतिशय गरज आहे. एकमेकांना धरून, कुठले हिंदूमध्ये आपल्या हजार जाती आहेत, त्या जातींचा उहापोह न करता आणि जास्त त्याचं हे न करता आपण एकत्र होणं आणि त्यांच्याशी एकत्रितपणे लढा देणं. आणि मोदी सर जे काही आता निर्णय घेतात ना, त्यांना त्यांच्या बरोबरीनं राहणं हेच आता आपल्याला काळाची गरज आहे. त्यांच्याशिवाय ही एवढं डेअरिंगची पावलं कुणीही उचलू शकणार नाही.
भारत माता की जय.
ठीक.
मातरम.
ताई, आम्ही तुम्हाला, तुम्ही जसं एक सांगितलं आत्ता एकदम की हिंदू म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. आपण कोणत्या धर्माच्या विरुद्ध नाही, पण जातीमध्ये न जाता आपण हिंदूमधून एका प्लॅटफॉर्मवर जर आपण एकत्र आलो तर आपण सगळ्याच गोष्टीला तोंड देऊ शकू.
अगदी अगदी खरंय.
आम्ही पण एक विश्वास देतो तुम्हाला, आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करू त्यावर तुम्हाला.
नाही, माझं तर ध्येयच मी ठेवलंय आयुष्याचं की आता
हो हो
जेवढी जास्त यंग जनरेशन ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होईल ना,
या
ही पोरगी पण म्हटली, मी आता तसंच करणार आहे.
तसा आपला पुढचा भारत तयार होणार.
हो,
आत्ताच्या जनरेशनला माहिती नाहीये सिरियसनेस, त्यांना सोशल मीडिया वापरायची पण अक्कल नाहीये, फक्त पोस्ट करायचे कळतात. पण जेव्हा खरं उतरायची वेळ येते तेव्हा ही मुलं कुठेच नसतात, तेव्हा हे कॅफेमध्ये बसून कॉफी पित असतात. हे आत्ताच्या जनरेशननी, ह्याच्या पुढच्या जनरेशननी सर्वात जास्त करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे कॉन्ट्रीब्युशन करताय ते तुम्ही त्या ह्याच्यानी जास्त वाढवावं अशी माझी तुमच्याकडे विनंती आहे.
मी निश्चित आम्ही प्रयत्न करू त्यावर.
आणि तुम्ही आता हे जे देवळामध्ये कार्य करता ते अतिशय प्रशंसनीय आहे. म्हणजे हे असंच चालू ठेवा.
चांगलं.
म्हणणं इतकंच आहे की एकमेकांना असं ट्रोलिंग करू नका. जी घटना घडली आहे त्याच्यावर लक्ष द्या, की ज्यांच्यावर ही वेळ आलेली त्यांचं काय म्हणणं हे लक्षात घ्या. तुम्ही बसल्या जागी फक्त ट्रोल करताय एकमेकांना. हिंदू समाज असं नका हे करू, एकत्र या. आज आपल्याला लढण्याची गरज आहे. मी एवढंच म्हणाल की भारत माता की.
जय ताई.